नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे शरीर मध्यान्ह अवस्थेमध्ये आयुर्वेदानुसार जिथपर्यंत सूर्य डोक्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपलं हे जेवण होतच नाही असं आपण म्हणतो, म्हणजे आयुर्वेदशास्त्र म्हणते. तर आयुर्वेदशास्त्रानुसार जर विचार केला, हा आहार कसा असला पाहिजे, दुपारचं जेवण हे कसं असलं पाहिजे. दुपारचं जेवण हे षड्रसात्मक असायला पाहिजे. षड्रसात्मक म्हणजे ज्याच्यामध्ये सहाही रस प्रेझेंट असले पाहिजे, म्हणजे गोड, आंबट, खारट, तुरट, तिखट आणि कडू. म्हणजे अशा प्रकारचं जर समजा आहार आपल्या शरीरामध्ये पोहोचेल तर याच्याने नक्कीच सप्तधातू आपण शरीराला वाढत असते आणि मलही चांगलं बनत असते आपल्या शरीरामध्ये. तर आपण गोड आणि तिखट ह्या दोन्हीच गोष्टींचा आपण विचार करत असतो. मग याच्याने काय होते की एक तर शुगर वाढेल किंवा मग बाकीच्या वजन वाढेल. बऱ्याच लोकांना आहार कसा घ्यायचा हे माहीतच नसते. जमतेम वरण भात भाजी पोळी आणि तुमचे सहा रस याच्यामध्ये भेटत नसेल तर याचा उपयोग, जसं तुम्ही कधीकधी आंबट वस्तू आपण खात नाही त्याच्यामध्ये आवळ्याचं लोणचं किंवा लिंबू पिळून खाणे हे तुम्हाला फायदेशीर होऊ शकते. त्याच्यानंतर असे काही म्हणजे कडू पदार्थ आपण खातच नाही किंवा तुरट पदार्थ आपण काही खातच नाही, तर मग अशा अवस्थेमध्ये असे कोणते घटक आहे ज्याच्यामध्ये पाचही रस किंवा सहाही रस असे प्रेझेंट असतात, तर याच्यामध्ये हरितकी आणि नंतर मग आवळा ह्या दोन असे फळं आहे ज्याच्यामध्ये जमतेम 5-6 रस हे प्रेझेंटली असतात. त्याच्यानंतर लसूण पण खूप चांगलं काम करत असते. तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही हे पदार्थ जमतेम जर समजा तुमच्या सहाही रस पूर्ण होत नसेल, जरूर आहे की तुम्हाला एकदा आता ह्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये आत्ताच करावं लागेल असं नाही, तर तुम्हाला एक आठवड्यामध्ये याचं प्रमाण एक 3-4 दिवस तरी असायला पाहिजे. परंतु होतं काय आजपर्यंत बऱ्याच लोकांमध्ये होतं काय की जमतेम हे वर्ष वर्ष, दीड दीड वर्ष, एक एक 6-6 महिने आपण हे खातच नाही. मग याच्याने होणारे जे व्याधी आहे ऑब्वियसली आपल्याला ते रस कमी प्रमाण असल्यामुळे ऑब्वियसली आपल्याला त्या गोष्टींचा पुरवठा कमी होते. नंतर मग आपण कोणत्या तरी दुसऱ्याच मार्गाला लागतो. इम्युनिटी वाढवा, कॅल्शियम वाढवा, तुमचं सायट्रिक ॲसिड वाढवा, व्हिटॅमिन सी वाढवा, व्हिटॅमिन B12 वाढवा. अरे तुमचे हॉर्मोन्स सिक्रेशन करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे सहाय्य रस. मग हे याच्याने कसं होणार तुम्हाला? जेमतेम आपल्या शरीरामध्ये सहाय्य रस जर समजा का प्रेझेंट राहिला तर नक्कीच आपल्याला बाकीच्या गोष्टी म्हणजे प्राकृतिक वस्तूंचा आपल्याला जर समजा वापर केला तर दुसऱ्या गोष्टींचा आपल्याला उपयोग करायची वेळच येणार नाही.
तर अशा प्रकारचा जर समजा आहार घेतला तर नक्कीच आपल्याला फायदा होत असते. त्याच्यानंतर गव्हाची पोळी, सकाळी गव्हाची पोळी, संध्याकाळी गव्हाची पोळी, हे काय चाललं? जर समजा तुम्ही सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ नुसती गव्हाची पोळी खाणार, काय होईल याच्याने? गहू पचायला पहिलंच जड, आणि तुम्ही किती वाजता जेवणार? जमतेम 2 वाजता. काही काही लोकं तर मला वाटते 12-1 वाजता, 12 म्हणजे 12 वाजता, खरं तर 11 ते 1 टायमिंग असायला पाहिजे. पण बऱ्याचशा लोकांचं कसं असते की 2 वाजता जेवलं, संध्याकाळी पुन्हा 4-5 वाजता काहीतरी खाऊन घेते, पुन्हा संध्याकाळी नंतर रात्री 10 वाजता जेवला जेवलं झोपून जाते. याच्याने लाईफस्टाईल किती बिघडत आहे. तर दुपारचं जेवण हे तुमचं चांगलं हेवी असलं पाहिजे. हेवी म्हणजे कसं, म्हणजे तुम्ही 4-5 पोळ्या, तेलाच्या पोळ्या किंवा पुरणपोळ्या अशा प्रकारचे पुरी विरी असं खाल असं नाही. याच्यामध्ये साधं आणि सोपं, म्हणजे जर समजा हिवाळा असेल तर तुम्ही बाजरीची रोटी किंवा उडदाची रोटी आठवड्यातून एकदा, बाजरीची रोटी जास्तीत जास्त किंवा मक्याची रोटी हे खायला पाहिजे. उन्हाळा असेल तर मक्याची रोटी जास्तीत जास्त खायला पाहिजे. त्याच्यानंतर पावसाळा आणि थंडीचं प्रमाण थोडंफार, ऋतुसंधी काळ हा जो प्रकार असतो याच्यामध्ये बाजरा आणि ज्वारी हे प्रमाण असलं पाहिजे. त्याच्यानंतर गव्हाची पोळी दर आठवड्याला असं 2 ते 3 वेळा तुमचं रिपिटेशन असायला पाहिजे. त्याच्यानंतर पालेभाज्या तुम्ही सगळंच घेतलं पाहिजे. मुगाचं वरण आठवड्यातून दर आठवड्यामधून 3 ते 4 टाइम्स असायलाच पाहिजे. मूग आपण वर्ष वर्ष खात नाही, नुसतं तुरीचं वरण, तुरीचं वरण किंवा जमते काही काही तर तिखट तिखट वस्तू, किंवा मग आज तुरी खाल्ला तर मग सकाळी त्याचेच बेसनाचे पदार्थ बनवा, मग भजे बनवा, मग तेच करा. हा सगळ्यांनी पूर्णपणे पोट बिघडून जाते. तर आहारामध्येही हे संतुलन असायला पाहिजे. तर त्याच्यानंतर कोशिंबीर असायला पाहिजे जमतेम भाजींमध्ये. त्याच्यानंतर दही पण असायला पाहिजे. जर समजा तुमचं उन्हाळा असेल, दही भात खूप थंड आहे आणि खूप चांगलं आपल्या शरीरामध्ये फायदा होऊ शकते. त्याच्यानंतर तुपाचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये जेवणामध्ये असायलाच पाहिजे. मधुर आहे, हाडे मजबूत करण्यासाठी. ह्या पद्धतीनं आहार घेतला तर भाज्या, पालेभाज्या, त्याच्यानंतर डाळी, सिलेक्टेड डाळी ज्याच्यामध्ये मसूर आहे, मूग आहे, मटकी आहे, मूग आहे, मसूर आहे, मटकी आहे, उसळ आहे, स्प्राऊटचे पदार्थ, म्हणजे ह्या जर का गोष्टी उपयोग केला नक्कीच त्याने जो फायदा होणार आहे तो चांगला होत असते. त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर तुम्ही काय करता की भडभड भडभड पाणी पिऊन घेणं हे एकदम चुकीची पद्धत आहे. जर समजा आपण शेतकरी पोरं आहोत, शेतकरी बऱ्याच लोकांना मला असं वाटते की बाबा जे काही मराठी बोलत आहे प्रत्येकांच्या घरी शेती आहेच. तर शेती अशा जेव्हा आपण गुरंढोरं आपण चारून आणल्याच्या नंतर लगेच पाणी पाजतो का नाही, खूप वेळपर्यंत चरवण करत असतात गुरंढोरे. त्याच्यानंतर मग काही काळ गेल्याच्या नंतर मग 1-2 तासानंतर पाणी पिणं. हां, जेवणाच्या मध्ये थोडंसं पाणी कमी असायला पाहिजे. जेवणाच्या मधामध्ये 1 वाटी किंवा अर्धा ग्लास बस, त्याच्या पलीकडे जास्त नको. जेवण झाल्याच्या नंतर मग तुम्ही 1 ग्लास 2 ग्लास हळूहळू त्याच्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता.
जेवण केल्याच्या नंतर शतपावली म्हणजे जवळपास माझ्या तर मताने अर्धा तास फिरायला पाहिजे, म्हणजे 1000-1500 पावले होत असेल तरी काही हरकत नाही. फिरल्याच्या नंतर जर समजा तुमचं ऑफिशियल वर्क असेल तर जेवण जास्तीत जास्त वेळपर्यंत घ्या, अर्धा तास लागलं तरीही हरकत नाही. याच्याने आरामाने काय होते की जेवणामध्ये एक ओलसरपणा म्हणजे लाळ चांगलं मिळत असते आणि पचन व्हायला मदत होते. तर अशा प्रकारचं दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही सिस्टमॅटिक पद्धत जर समजा वापरली, नक्कीच होणारा जो फायदा आहे चांगला होऊ शकतो. भेटूया आपण संध्याकाळचं जेवणामध्ये आपण काय काय घेतलं पाहिजे आणि संध्याकाळचं जेवण हे कसं असलं पाहिजे.